पनवेल येथील तळोजा परिसरातील पडके गावात 21 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक कार्यकर्त्यांनी स्टिंग ऑपरेशन करून बेकायदेशीर दारू विक्री होणाऱ्या ठिकाणी छापा मारला आणि तळोजा पोलिसांना बेकायदेशीर दारू पकडून देण्यात आली. विशेष म्हणजे सदर दारू विक्रेत्यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सुरक्षा कवच म्हणून लावली होती. सदर जागा भगवान म्हात्रे यांच्या मालकीची असून त्यांनी ती वडापाव स्टॉलसाठी भाड्याने दिली होती. मात्र वडापाव स्टॉलच्या आडून बेकायदेशीर देशी दारू विकली जात असल्याचे उघड झाले. या ठिकाणी दारू पिण्यासाठी येणाऱ्यांकडून गावातील महिलांची छेड काढली जात असे. सदर जागेचा सदुपयोग होणे कारणाने भगवान म्हात्रे यांनी ही जागा स्वच्छेने. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व आझाद समाज पार्टी महाराष्ट्र महासचिव करुणा सोनावणे, पूजा स्वामी, कोकण प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, शिवसेना पडघे विभाग अध्यक्ष राहुल कांबळे, दीनानाथ कांबळे आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात खारघर हे शिक्षण क्षेत्र आहे आणि विद्यार्थी हे भावी भारताचे भविष्य आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यात अंमली पदार्थांची बेकायदेशीर विक्री होऊ देणार नाही, असे आझाद समाज पार्टीच्या महाराष्ट्र प्रभारी पूर्व प्रदेश अध्यक्षा नेहाताई शिंदे म्हणाल्या.